आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांनी करावं, असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इस्रोच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानाअंतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वी. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांचा शपथविधी. बहुचर्चित अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी निलंबित पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला जन्मठेप आणि पोप फ्रान्सिस यांचं निधन. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांना करायचं आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. 17व्या नागरी सेवा दिनानिमित्त दिल्लीत विज्ञान भवन इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केवळ नशिबाच्या जोरावर कष्ट न करता यश मिळत नसतं. बदलत्या काळाचा वेग लक्षात घेऊन तंत्रज्ञानाच्या आधारे विकासाच्या संधी निर्माण केल्या पाहिजेत, असं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात देशाने विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीची उदाहरणं मोदी यांनी दिली. पीडित आणि वंचितांप्रती सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून सर्वांना सामावून घेणारा विकास घडवावा, असा सल्ला त्यांनी नागरी सेवा अधिकाऱ्यांना दिला. प्रशासनातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठीचे प्रधानमंत्री उत्कृष्ट प्रशासन पुरस्कार यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 16 अधिकाऱ्यांना देण्यात आले. होलिस्टिक डेव्हलपमेंट ऑफ डिस्ट्रिक्ट, आकांक्षित खंड विकास कार्यक्रम आणि नवोन्मेष अशा 3 विभागात मिळून 1588 प्रवेशिकांमधून हे 16 पुरस्कार देण्यात आले. स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि 20 लाख रुपयांचं रोख पारितोषिक असं पुरस्काराचं स्वरूप आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग, प्रधानमंत्र्यांचे प्रधान सचिव शक्तिकांत दास आणि प्रशासकीय सेवेतले वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. 17वा नागरी सेवा दिन आज साजरा होत आहे. 1947मध्ये तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आजच्याच दिवशी प्रशिक्षणार्थी प्रशासकीय अधिकाऱ्यांना उद्देशून भाषण केलं होतं. त्यानिमित्त हा दिवस नागरी सेवा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यानिमित्त नागरी सेवेतल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सार्वजनिक सेवा, धोरण निर्मिती आणि त्यांच्या अंमलबजावणीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानाअंतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वीरित्या करण्यात आली. गेल्या 30 डिसेंबरला PSLV C-60 मोहिमेनंतर स्पेडेक्स अंतर्गत उपग्रहांची जोडणी 16 जानेवारीला पहिल्यांदा करण्यात आली होती, तर 13 मार्च रोजी ते यशस्वीपणे वेगळे करण्यात आले होते. यापुढचे प्रयोग येत्या 2 आठवड्यात केले जाणार असल्याची माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. जितेंद्र सिंह यांनी दिली.
सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे लाभ देण्याच्या योजनेमुळे देशाचे आतापर्यंत 3,48,000 कोटी रुपयांची बचत झाली असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. यासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या धोरणात्मक अहवालाचा संदर्भ देत त्यांनी समाजमाध्यमावर संदेशाद्वारे ही माहिती दिली. या डीबीटी अर्थात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे पैसे देण्याच्या योजनेमुळे प्रशासनात पारदर्शकता वाढली असून 2013 पूर्वीपेक्षा विविध योजनांचे लाभार्थी 16 पटीने वाढले असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर जाणार असून उद्या ते जेद्दा इथं पोचतील. गेल्या 40 वर्षांमध्ये जेद्दा या सौदी अरेबियातल्या आर्थिक महत्त्वाच्या शहराला भारताचे प्रधानमंत्री प्रथमच भेट देणार आहेत. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी परदेशात भारतीय लोकशाहीची बदनामी केल्याचा आरोप भाजपाचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी केला आहे. नवी दिल्लीत ते पत्रकार परिषदेत बोलत होते. MAHARASHTRA विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक प्रक्रियेत तडजोड झाली असं विधान राहुल गांधी यांनी अमेरिकेत बोस्टन इथं भारतीय समुदायाशी बोलताना केलं होतं. तशीच तडजोड झारखंड विधानसभा निवडणुकीत झाली का, याचं उत्तर राहुल गांधी यांनी द्यावं असं पात्रा म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी राहुल पांडे यांची नियुक्ती झाली आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पदाची शपथ दिली. त्यांच्यासोबत रवींद्र ठाकरे, प्रकाश इंदलकर, गजानन निमदेव यांना राज्य माहिती आयुक्तपदाची शपथ देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत MUMBAI त राजभवन इथं हा शपथविधी झाला. पोषण आहार पंधरवड्यानिमित्त यवतमाळ जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. प्रकल्प अधिकारी विशाल जाधव यांनी सांगितलं.
प्रत्येक अंगणवाडी केंद्रावर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये गृहभेटी असतील किंवा लाभार्थी जसे आपले लहान बालके आहेत, स्तनदा माता, गरोदर माता यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत सुसंवाद साधला जात आहे आणि पोषण अभियानांतर्गत कुपोषण कशा पद्धतीने कमी करणे आणि बालके आणि मातांचं सुपोषण कसं करायचं आहे याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे.
बहुचर्चित अश्विनी बिद्रे हत्याप्रकरणी निलंबित पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा आणि 20,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. त्याचे साथीदार कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना 7 वर्षांची कैद सुनावली आहे. मात्र त्यांच्या शिक्षेचा कालावधी कोठडीत पूर्ण झाल्यानं त्यांना सोडून देण्यात येणार आहे. पनवेलचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश कृष्णा पालदेवाल यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या हत्येप्रकरणी या तिघांना दोषी ठरवलं होतं. दोषींच्या शिक्षेबाबत त्यांनी आज हा निर्णय दिला.
निलंबित प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी पूजा खेडकर हिला सर्वोच्च न्यायालयानं येत्या 21 मे पर्यंत अटकेपासून संरक्षण दिलं आहे. नागरी सेवा परीक्षेत फसवणूक केल्याचा आरोप पूजा खेडकर हिच्यावर आहे. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाने पूजाचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. त्याला तिने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. न्यायमूर्ती BV Nagarathna यांच्या पीठासमोर या प्रकरणाची सुनावणी होत आहे. या प्रकरणात पूजा हिची अधिक चौकशी करण्याची गरज असल्याचा युक्तिवाद दिल्ली पोलिसांकडून करण्यात आला. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने पूजा हिला येत्या 2 मे रोजी दिल्ली पोलिसांसमोर चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले. कॅथलिक ख्रिस्ती पंथाचे मुख्य धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं आज व्हॅटिकन सिटीत निधन झालं. ते 88 वर्षांचे होते. गेले काही आठवडे ते गंभीररित्या आजारी होते. 12 वर्षांच्या कार्यकाळात पोप फ्रान्सिस यांनी कॅथलिक चर्चला नवीन स्वरूप दिलं. गरिबांचे कैवारी म्हणून ते ओळखले जात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. झारखंडमध्ये आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत 8 नक्षलवादी मारले गेले. बोकारो इथल्या लुगू टेकडी पायथा परिसरात ही चकमक झाली. यात 1 कोटी रुपयांचं बक्षीस असलेल्या एका माओवाद्याचा समावेश आहे. सुरक्षा दलांनी घटनास्थळावरून अनेक शस्त्रास्त्र देखील हस्तगत केली आहेत. आतापर्यंत नक्षलवाद्यांचे 8 मृतदेह सापडले असून चकमकीदरम्यान पळून गेलेल्या नक्षलवाद्यांना घेरण्यात आल्याची माहिती झारखंडचे पोलीस महासंचालक अनुराग गुप्ता यांनी दिली. परिसरात अद्यापही शोधमोहीम सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या मोहिमेच्या यशाबद्दल सुरक्षा दलांचं कौतुक केलं आहे. नक्षलवाद मुळापासून उखडून टाकण्यासाठी सरकारचं अभियान अव्याहत सुरू आहे, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने 2024-25च्या हंगामासाठी पुरुष खेळाडूंची करार मानांकन यादी आज जाहीर केली. यात रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा यांनी T20 आंतरराष्ट्रीय प्रकारात खराब कामगिरी असूनही A+ श्रेणीत स्थान मिळवलं आहे. मागच्या वेळी करार यादीतून वगळले गेलेले श्रेयस अय्यर आणि ईशान किशन यांना यावेळी अनुक्रमे B आणि C श्रेणीत समाविष्ट करण्यात आलं आहे. रविचंद्रन अश्विनची A श्रेणीतली जागा ऋषभ पंतने मिळवली आहे, तर C श्रेणीत नीती कुमार रेड्डी, ध्रुव जुरेल, अभिषेक शर्मा, सरफराज खान, आकाशदीप, वरुण चक्रवर्ती आणि हर्षित राणा यांना स्थान मिळालं आहे. A+ श्रेणीतल्या खेळाडूंना वार्षिक 7 कोटी मानधन दिलं जातं. A श्रेणीतल्या खेळाडूंना 5 कोटी, B श्रेणीतल्या खेळाडूंना 3 आणि C श्रेणीतल्या खेळाडूंना 1 कोटी मानधन दिलं जातं. IPL cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना कोलकात्यात होणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांनी करावं, असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इस्रोच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानांतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वी. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांचा शपथविधी. बहुचर्चित अश्विनी बिद्रे हत्याप्रकरणी निलंबित पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरला जन्मठेप आणि पोप फ्रान्सिस यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.